वेगळे रंग आयुष्याचे भाग अठरा. अवंतिका विचार करतच होती तोच, सुनबाई, चहा मिळेल का मला? अप्पा म्हणजेच आनंद देशमुख यांनी अवंतिकाला विचारलं. हो बाबा, दोन मिनिटं आणते, अवंतिकांनी म्हटलं. काय ग, एवढा काय विचार करते? सगळं छान आणि आपल्या मनानुसार होत आहे. एक ऐवजी दोन सुना येत आहेत तुला, अप्पा म्हणाले. हो बाबा, त्या येतील माझ्या सुना बनून, पण राहतील माझ्या मुली बनून, अवंतिकाने म्हटलं. अगदी सासूसारखी आहेस बाई तू तुझ्या, अप्पा हसऱ्या चेहऱ्याने म्हणाले. अहो बाबा, मला लग्नानंतर माझ्या सासूने आईचं प्रेम दिलं, तेच मी माझ्या सुनांना देणार. आईंनी मला कधीच सून म्हणून वागवलं नाही, नेहमी आईच्या मायेने सर्व शिकवलं. लग्न झालं तेव्हा साधा चहा येत नव्हता मला, पण आईंनी सर्व काही शिकवलं. किती चुका करायचे मी, पण सर्व प्रेमाने समजून सांगायच्या. खूप नशीबवान आहे मी, जे मला सासूच्या रूपात आई आणि आता सुनांच्या रूपात मुली भेटत आहेत, अवंतिका म्हणाल्या. हो ग, सुमतीला मुलगी हवी होती, पण अविनाशच्या जन्मानंतर तिला परत दिवसच राहिले नाहीत, म्हणून मग तुझ्यातच ती तिच्या मुलीला बघायची, अप्पांनी सांगितलं. हो ना, आणि मी पण त्यांना नात नाही देऊ शकले. आधीच्या वेळेस खूप आशा होती त्यांना मुलगी होईल म्हणून, पण आधी झाला, अवंतिका म्हणाली. हो, मग त्या माझ्या आदूमुळेच तुला आजचा दिवस दिसतोय. सोडते सर्व, काही प्रॉब्लेम नाही ना? अप्पा म्हणाले. प्रॉब्लेम तसा नाहीये, पण शर्वला हळद कशी लावणार ना सर्वांसमोर, त्याचाच विचार करत होते. हळद लागल्याशिवाय लग्न कसं होणार? अवंतिका म्हणाल्या.
थोडा विचार करून अप्पा म्हणाले, सुनबाई, तू एक काम कर. हळद एका बाऊलमध्ये घेऊन त्या हळदीला पाच सुहासनीच्या हात लावून घे आणि मग रूममध्ये जाऊन तू ती हळद शर्वला लावून दे. मी तसं गुरुजींशी बोलून घेतो मंत्रविधीबद्दल. अप्पा, हो ठीक आहे, चालेल. मी तयारी करायला घेते, अवंतिका म्हणाल्या. हो, पण आधी चहा मिळाला असता तर. अप्पा, हो विसरलेच मी. सॉरी हं बाबा, आणते लगेचच, अवंतिका म्हणाल्या. दुपार उलटली तसं अवंतिका अंजू आणि बाकीच्या सुहासिनींच्या मदतीने आदित्यच्या हळदीच्या तयारीला लागली. तिने हळूच एका बाऊलमध्ये हळद घेऊन त्याला अंजू, माधुरी आणि बाकी सुहासिनींच्या हाताला लावून घेतलं आणि ती हळद घेऊन शर्वच्या रूममध्ये गेली. शर्व, काय करतोय बेटा? अवंतिकाने विचारलं. काही खास नाही मॉम, बोल ना तू, शर्व म्हणाला. टी शर्ट काढ तो घातलेला आणि इथं असा माझ्यासमोर येऊन बस, अवंतिकाने शर्वला सांगितलं. कशासाठी मॉम, चांगला तर आहे टी शर्ट आणि मी असंही खाली येणार नाही नाहीये. मला नाही आवडत ते हळद वगैरे, शर्व तोंड वाकडं करत म्हणाला. तुला खाली चल म्हणतच नाहीये मी. उद्या लग्न आहे तुझं, मग तुला हळद लावावी लागेल ना, म्हणून आले मी, अवंतिका शर्वला समजावत म्हणाल्या. मॉम, मी नाही लावून घेणार हं, मला नाही आवडत ते. आधीलाच लाव, तुला काय लावायचं ते, शर्व म्हणाला. अरे, हळदीशिवाय लग्न कसं होणार? जास्त नाटक नको करू. तुझ्या नवरीला पण पाठवायची आहे मला तुझी ही उष्टी हळद, त्यामुळे चल लवकर. कोणी मला शोधत येईल त्याआधी तुला हळद लावून देते, अवंतिका म्हणाल्या. नको न ग प्लीज, शर्व रडक्या चेहऱ्याने म्हणाला.
गप रे, किती नाटक करतो. अमेयाच्या कृपेने तरी बरं की फक्त मीच हळद लावणार आहे तुला, नाहीतर आधीसारखं सर्वांना माहिती असतं तुझ्या लग्नाचं तर सर्वांसमोर आणि सर्वांनी लावली असती, तेव्हा काय केलं असतं? अवंतिका म्हणाल्या. मॉम, जर तिला कोणाला कळूच द्यायचं नाही आहे लग्नाबद्दल तर मग हे असं मंदिरात लग्न करायची काय गरज? सरळ कोर्ट मॅरेज केलं असतं ना, म्हणजे कसलाच विधी नाही आणि कसलीच पूजा नाही. काय? शर्व. अरे, आम्हाला तुझं लग्न पूर्ण पूजाविधीने करायचं आहे म्हणून. उद्या तुमच्या लग्नाचे सर्व विधी झालेत की आजोबा काही स्पेशल पूजा करून घेणार आहे तुमच्या दोघांकडून, आणि ते करणं खूप गरजेचं आहे. सो तुझं झालं असेल तर बस बाबा लवकर, आधीला पण हळद लावायची आहे. अवंतिका वैतागून म्हणाल्या. बसतो ग, हं, लाव आता, पण अगदी थोडंसं हं. अवंतिका त्याला हळद लावतात. मॉम, आता तू तर मला हळद लावलीस, पण रात्री जर मी पळून गेलो तर मग कसं होणार माझं लग्न? शर्व हसत म्हणाला. हं, जायचं तुला, जा ना मग, अवंतिका म्हणाल्या. मॉम, तू मला जायला सांगते? सिरियसली? म्हणजे दोन दिवसांपूर्वी तर माझ्या मागे लागली होती लग्नासाठी आणि आता जा म्हणते आहे. शर्व आश्चर्याने म्हणाला. हो मग काय, जबरदस्ती लग्न नाही करून द्यायचं मला तुझं, आणि अमेयासाठी मी दुसरा छान मुलगा शोधून तिचं लग्न लावून देईल. तू जा हो, अवंतिका म्हणाल्या. वैतागून, Mom, she is my girl. असं कसं दुसऱ्या कोणाशी तू तिचं लग्न लावून देशील? शर्व म्हणाला. हो न, मग कशाला नाटकं करतोय एवढे? अवंतिका म्हणाल्या. अगं ते तर मी फक्त तुला चिडवत होतो, तू काय बोलते ते बघत होतो, पण तू तर मलाच गप्प बसवलं. शर्व.
मग? त्याचा कान पकडत. तुला काय वाटतं, तू माझी फिरकी घेशील आणि मला कळणार नाही? अमेयाने तुझी विकेट कधीच घेतली आहे कळतंय मला. जो मुलगा कालपर्यंत लग्नासाठी नकार घंटा वाजवत होता तो लग्नासाठी अचानक तयार झाला तेव्हाच समजलं हो आम्हाला. अवंतिका शर्वला चिडवत म्हणाल्या. मॉम. शर्व लाजून म्हणाला. अरे बापरे, तू तर चक्क लाजतोय. वा वा, छान. माझ्या सुनेने तर जादू केली तुझ्यावर हं. बघ आता हळदीने आणि अमेयाच्या प्रेमाने कसा ग्लो करतोस तू ते. अवंतिका हसत म्हणाल्या. मी काय मुलगी आहे का ग्लो करायला? शर्व. बरं बाबा, चल मी जाते खाली, उशीर नको व्हायला आधीच्या हळदीला. चल तू पण आवर आणि ये खाली. अवंतिका म्हणाल्या. हो. शर्वने फक्त होकार दिला. अवंतिका खाली गेल्यावर शर्व विचार करत होता, खरंच दोन दिवसात किती बदल झाला माझ्यात. अमेयाची ती पहिली नजर, उफ, काळजातच घुसली डायरेक्ट. किती राग होता त्या नजरेत. चुकून धक्का लागला तर एवढा राग आला होता मॅडमला. तेव्हा जर कोणी सांगितलं असतं की ही मुलगी तुझी बायको होणार आहे तर मी त्याला वेड्यात काढलं असतं. पण यार, खरंच खूप क्यूट आहे ती. आजपर्यंत एवढ्या मुली बघितल्या पण कधीच असं पाहत राहावंसं वाटलं नाही. पण अमेयाच्या चेहऱ्यावरून नजर हटत नाही माझी. ती पाहताच बाला कलिजा खल्लास झाला, अशी अवस्था झाली माझी. याआधी कधीच घरून ड्युटीवर जाताना काही वाटलं नाही, पण आता कठीण जाणार आहे इथून निघणं. शर्वचा मोबाईल वाजतो तसा तो भानावर येतो. कॉलवर बोलून तो आवरून खाली येतो, जिथे आदित्यला हळद लावली जात होती. शर्वला बघून अवंतिका त्याला जवळ बोलावतात. शर्व, चल तू पण हळद लाव आदीला, तूच राहिलास लावायचा. अवंतिका म्हणाल्या. मॉम, गरजेचं आहे का? शर्व.
कमॉन यार भाई, लग्न आहे माझं आणि तू असा वागतोय जसा तुला कशाशीच घेणं देणं नाहीये, आदी पडल्या चेहऱ्याने म्हणाला. हं, बस कर रडणं, नाटकं नको करू. तू शुभ्राला घेऊन येणार आहे इथे, तू नाही जात आहे तिच्या घरी घरजवाई होऊन, शर्व हसत म्हणाला. तसं आदीने तोंड वाकडं केलं. शर्व आदीला हळद लावतो. हळदीचे सर्व विधी पार पडतात तसं आदीची उष्टी हळद शुभ्रासाठी पाठवली जाते. अवंतिका सोबतच शर्वची उष्टी हळद पण पाठवतात आणि नलिनीला कॉल करून सांगतात काय करायचं ते. इकडे महाजनांकडे शुभ्रा छान तयार झालेली असते. बारीक हिरव्या रंगाची बॉर्डर असलेली पिवळ्या साडीत ती खूप छान दिसत असते आणि अमू सिंपल पण क्लासी अशा पिवळ्या शरारा ड्रेसमध्ये खूपच गोड दिसत असते. त्या दोघींना असं हळदीसाठी तयार झालेलं पाहून नलिनीच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत. अगं वहिनी, काय झालं रडायला? रश्मीने नलिनीला विचारलं. अगं रडत नाहीये, आनंदाश्रू आहेत. माझ्या दोघं चिमण्या किती लवकर मोठ्या झाल्यात ना. आता तर लग्न होऊन त्यांच्या सासरी पण जात आहेत, नलिनी म्हणाल्या. अगं आई, काळजी नको करू, मी परत येणार आहे लग्नानंतर पण, आणि दी पण इथेच याच शहरात आहे आणि मी तुला नेहमीसारखा त्रास देणारच आहे, म्हणून काही काळजी नको करू, अमेया हसत म्हणाली. हो ग बाई, तू असताना मला दुसरं काही सुचू तरी देतेस कुठे तू. चला, सर्व तयारी झाली ना हळदीची? नलिनीने विचारलं. हो, झालाय सर्व. देशमुखांकडून हळद पण आली आहे दोघांची. पण पाहुण्यांसमोर अमूला कसं हळद लावणार? रश्मीने विचारलं. अगं तिला इथेच रूममध्ये लावू, मग खाली सर्वांसमोर शुभ्राला लावू. चल अमू, बस इथे. मामी नाहीतर अजून कोणी यायच्या आत हळद लावून घे, नलिनीने अमूला म्हटलं. लावा, आता काय बोलणार ना मी, माझं कोण ऐकतंय? मला नसेल लावायची तरी लावणारच तुम्ही मला, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. गप ग तू आई, तू लाव तिला हळद, तिचे नाटकं काही संपणार नाहीत, शुभ्रा अवंतिकाला म्हणाली. हो लावा, घाईत मला हळद, दीला घाई झालीये जिजूची उष्टी हळद लावून घ्यायची, अमू शुभ्राला चिडवत म्हणाली. अमूला एक धपाटा घालत, शहाणे, तुला पण शर्व भाईंची उष्टी हळद लावताय, मला काय चिडवते? शुभ्रा तोंड वाकडं करत म्हणाली. ए गप्प बसा तुम्ही दोघी, उद्या लग्न आहे तुम्हा दोघींचं, तरी तुमचे भांडणं संपत नाहीये, नलिनी म्हणाली. आणि ते संपणार पण नाहीये. जेठाणी होणार आहे मी दीची, मग चांगला त्रास देणार मी तिला, अमू म्हणाली. हो बाई, तू तिलाच काय, तुमच्या सासूला पण त्रास देशील. पण आता आमचा त्रास कमी कर आणि ये इथे बस लवकर, रश्मी चिडून म्हणाली. मी लहान आहे ना, मग सर्वच मलाच बोलतात. ए आत्तू, छोटंसं लाव हं, अगदीच. खाली गेल्यावर खेळू मस्त हळद, अमू म्हणाली. हो, कमीच लावतोय, कोणाला दिसणार नाही असं, नलिनी म्हणाल्या. अमूला हळद लावून होते तसं त्या सर्व खाली जातात, जिथे अमूच्या मामीने हळदची तयारी केलेली असते. काय हो नवरीच्या आई, कुठं राहिल्या होत्या? हळदीची तयारी झाली सर्व, तुमच्या शेजारच्या लेडीज पण आल्यात. चला पटकन हळद लावून टाकू, उशीर नको व्हायला, कविता म्हणजे अमूची मामी म्हणाली. हो चला, शुभ्रा पाटावर बस, नलिनीने म्हटलं. शुभ्राला सर्वजणी मिळून हळद लावतात. खूप छान दिसत असते ती. तिच्या चेहऱ्यावर एक तेज आलेलं असतं. ते बघून नलिनी आणि नितीनराव खुश असतात.
अमू मस्ती करत असते. ती शुभ्राला खूप सारी हळद लावते. मग शुभ्रा पण अमूला हळद लावते. अमू इकडे तिकडे बघते. तिला समीर काम करताना दिसतो. त्याच्याकडे पाहून ती गालातच हसते. सम्या, इकडे ये, ही दी काय म्हणते तुला. अमूने समीरला हाक मारली. हं, बोल, काय झालं ग दी? समीर तिकडे येऊन म्हणाला. कुठं काय, मी नाही बोलावलं तुला. शुभ्रा लगेच म्हणाली. अरे, ही अमूच तर म्हणाली मला, समीरने म्हटलं. तो मागे वळून जायला लागतो. तोच अमू त्याच्या चेहऱ्याला हळद लावते. पूर्ण चेहरा हळदीने भरतो त्याचा. त्याला तसं बघून तिथल्या सर्व स्त्रिया त्याला हसायला लागतात. त्यांचं हसणं ऐकून तो वैतागतो. अमे, मेलीस तू आता माझ्या हातून. समीर चिडला होता. अमू पटकन तिथून पळून जाते. समीर पण तिच्या मागे जातो. तो अमूच्या मागे बाहेर येतो तर बाहेरचे सर्व लोक पण त्याला हसायला लागतात. समीर वैतागून पाय आपटत चेहरा धुवायला जातो. काय ग, कशाला त्याला त्रास देतेस? नलिनी अमूला म्हणाले. ए आई, याला त्रास नको देऊ, त्याला त्रास नको देऊ, मग माझं जेवण कसं पचेल ना? कोणाला तरी त्रास दिल्याशिवाय मला चांगलं वाटत नाही, माहिती नाही का तुला? अमू खडखडून हसत म्हणाली. हो माझे आई, चला आता, कामं पडलेत खूप सारे. नलिनीने अमूसमोर सरळ हात जोडले होते. सर्व काही आवरलं तसं शुभ्रा झोपायला रूममध्ये आली. अमूची तिच्या मोबाईलसोबत काहीतरी खटपट चालू होती. अमू, काय करतेस? शुभ्राने अमूला विचारलं. काही नाही गदी, ये ना, झालं सर्व, अमूने म्हटलं. हो झालं, बरं चल झोप आता, सकाळी लवकर उठावं लागेल. तुझ्या लग्नाचा मुहूर्त सकाळचाच आहे, शुभ्राने म्हटलं. हं, बाय the way दी, तू येणार ना माझ्यासोबत सकाळी? अमू, हो म्हणजे काय, तुझ्या लग्नात मी तर असणारच ना. बाळ आहेस तू माझं, शुभ्रा अमूचा लाड करत म्हणाली. बरं दी, तू मला सांगितलंच नाही, हनीमूनला कुठं जाणार आहे तू आणि जिजू ते? अमू हसत म्हणाली, जेव्हा जाऊ ना तेव्हा कळेलच ना. शुभ्रा, ए सांग ना यार. अमू म्हणाली, नाही सांगणार. शुभ्रा अमूला जीभ दाखवत म्हणाली, नको सांगू, मी पण नाही सांगणार. अमू तोंड वाकडं करत शुभ्राला म्हणाली, तू पण जाते हनीमूनला? पण भाई तर लगेच जाताय ना? शुभ्रा विचार करत म्हणाली, हा तर मग जाऊ देत ना, मला कशाला हवाय शर्वन बिर्व, मी माझी माझी जाणार एकटी. अमू म्हणाली, बावळट, हनीमूनला कोणी एकटं जातं का? शुभ्रा आश्चर्याने अमूला म्हणाली, कोणी जात नाही म्हणून मी पण नाही जायचं का? मी तर जाणार आहे मस्त फिरायला, छान छान खायला. अमू अमू, शुभ्रा वैतागून ओरडली, अगं चिडतेस काय, गंमत केली. हां, पण मी खरंच जाणार आहे हं सोलो ट्रिपला पुढच्या वीकमध्ये. आणि हो, आईची परमिशन तू मला काढून द्यायची आहे. बाबांना तर मी लगेच पटवेल. अमू म्हणाली, ए बाई, लग्न आहे काही तासात तुझं, आणि हे काय सुचतंय तुला? तुझ्या नवऱ्याची परमिशन काढ आधी, मग सांग मला. शुभ्रा म्हणाली, दी, मला त्यांच्या परमिशनची काही गरज नाही आहे आणि मी उद्या परत इथेच येणार आहे. सो, अमू म्हणाली, सोड, तुझ्याशी बोलून काही फायदा नाही, झोप चल आता, अजून सकाळी उठणार नाहीस लवकर. गुड नाईट, शुभ्राने म्हटलं. तसं अमूनेही तोंड वाकडं करून गुड नाईट म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आज शर्व आणि अमूचं लग्न होणार होतं. ए अमू, उठ लवकर, उशीर होतोय.
शुभ्राने अमूला उठवत म्हटलं. हं दी, अजून रात्र आहे, झोप तू पण. अमू झोपेतच म्हणाली. अमू, लग्न आहे ना पिल्लू तुझं आज, उठ ना प्लीज. शुभ्रा म्हणाली. दी, काय कटकट करते यार, लग्नच आहे ना, तू तर अशी उठवते जसा भूकंप आलाय. उठते पाच मिनिटात, तोपर्यंत तू जिजूशी बोल. अमू डोळे बंद करूनच बोलत होती. जा, मला काय, आता आई येईल हातात लाटणं घेऊन, मग बरोबर उठशील तू. मी चालले माझं आवरायला. शुभ्रा तोंड वाकडं करत अमूला म्हणाली. तू खूप खराब आहेस, जिजूंनाच सांगते किती त्रास देतेस मला ते. अमू म्हणाली. हो सांग जा, शुभ्रा हसत म्हणाली. त्या बोलत असतात तोच नलिनी त्यांना आवाज देतात. मुलींनो, उठल्या की नाही अजून? आवरा पटापट. आईचा आवाज ऐकून अमू पटकन उठून बसते. आता कसं उठलीस बरोबर? उद्यापासून मी नसणार तुला उठवायला, मग आईचा मार खात जाशील रोज सकाळी. शुभ्रा हसत म्हणाली. शुभ्राचं बोलणं ऐकून अमू तिला घट्ट मिठी मारते. दी, तू खरंच मला सोडून जाणार? मला खूप आठवण येईल तुझी. अमू इमोशनल होऊन शुभ्राला म्हणाली. मग तू पण चल ना, तिथेच राहा, परत कशाला येते? शुभ्राने म्हटलं. मी आली तर आई बाबा.